नमस्कार, MK news मध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. कुंकवाने न्हाली आई तुळजाभवानी,नगरच्या पालखीत बसून मातेचा उत्साहात सीमोल्लंघन. नगर संबळाच्या कडकडाटात आणि आई राजा उदोदोच्या गजरात पहाटे कुलस्वामिनी तुळजाभवानी मातेचा सीमोल्लंघन सोहळा नगरच्या पालखीत बसून मातेचा पार पडला. यावेळी कुंकवाची मुक्त हस्ते उधळण करण्यात आली. तुळजाभवानी माता कुंकवाने न्हावून निघाली. सीमोल्लंघन सोहळ्यानंतर तुळजाभवानी माता श्रमनिद्रेसाठी नगरच्या पलंगावर विसावली. 5 दिवसाच्या श्रमनिद्रेनंतर आश्विन पौर्णिमे दिनी तुळजाभवानी माता सिंहासनावर विराजमान होईल, अशी माहिती पलंग पालखीचे मुख्य मानकरी सागर भगत यांनी दिली. तुळजाभवानी मातेची मूर्ती सीमोल्लंघन सोहळ्यासाठी अहिल्यानगर येथील बुऱ्हाणनगर येथील पालखीत ठेवण्यात आली. त्यानंतर आई राजा उदो उदोच्या गजरात आणि संबळाच्या कडकडाटात पालखीतून प्रदक्षिणा मार्गावर प्रदक्षिणा मारण्यात आली. यावेळी प्रदक्षिणा मार्गावर पिंपळाच्या पारावर तुळजाभवानी माता काही काळ विसावली. यावेळी पारावर देवीला भगत कुटुंबियांच्या वतीने नैवेद्य दाखवून मानाच्या आरत्या करण्यात आल्या. यावेळी पलंग पालखीचे मुख्य मानकरी व बुऱ्हाणनगर देवीचे पुजारी सुदाम जगन्नाथ भगत, ज्ञानेश्वर गोकुळ भगत, शिवराम उत्तम भगत, संतोष मधुकर भगत, देवीदास भीमराव भगत तसेच सागर बाळासाहेब भगत, दीपक प्रभाकर भगत, मंगेश शिवाजी भगत, वसंत गणपत भगत, निलेश बद्रीनाथ भगत आदींसह पुजारी, मानकरी, भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते. तत्पूर्वी मध्यरात्री 12 वाजता अभिषेक पूजेस प्रारंभ करण्यात आला. तर अभिषेक पूजेनंतर तुळजाभवानी मातेला दिंड 108 साड्यात मूर्ती लपटणे गुंडाळले. त्यानंतर धुपारती होऊन गाभाऱ्यात दोन धार्मिक विधी करण्यात येऊन तुळजाभवानी मातेची मूर्ती सीमोल्लंघन सोहळ्यासाठी नगरच्या पालखीत ठेवण्यात आली. सीमोल्लंघन सोहळ्यानंतर पलंग पालखीचे मुख्य मानकरी म्हणून सागर भगत व परिवाराचा तुळजाभवानी मंदिर ट्रस्टकडून ट्रस्टचे अध्यक्ष तथा धाराशिवचे जिल्हाधिकारी पुजारा साहेब, विश्वस्त आमदार राणा जगजितसिंह पाटील, धाराशिवचे पोलीस अधीक्षक यांच्याकडून करण्यात आला. सीमोल्लंघन सोहळ्यानंतर तुळजाभवानी माता नगरच्या नव्या पलंगावर श्रमनिद्रेसाठी सिंह गाभाऱ्यात विसावली. त्यानंतर रात्रभर खुले असणारे मंदिर बंद करण्यात आले व पुन्हा लगेच सकाळी 7:30 वाजता चरणतीर्थ पूजेनंतर मंदिर उघडण्यात आले. प्रतिनिधी महेश कांबळे.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
निसर्गात नंदनवन साई बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन. निसर्गात नंदनवन साई बन, साई बन.
सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार. ला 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 ला. विरंगुळा वेचू क्षण, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
विसाव्याचे
निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर.
हुरडा पार्टी, वनभोजन या वैशिष्ट्यांसह
अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ साईबन.
साई बन.